शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. पहाटेचे वाजलेले आहेत 5 आणि मी घेतलेली आहे एनर्जी ड्रिंक. एनर्जी ड्रिंक घेऊन माझ्या सकाळची सुरुवात होते. तर माझी तब्येत बरी नाही, त्यानंतर एनर्जी ड्रिंक घेतली. आता आलेली आहे मी किचनमध्ये. तर दुधावरली साय काढून दूध ते तापवायला ठेवायचं आहे. सकाळी उठले उठले मी पहिले कामं हे करून घेते, म्हणजे परत 12 वाजेपर्यंत काय निवांत. तर आज मी तुम्हाला माझं पहाटे 5 ते 11चं मॉर्निंग रुटीन दाखवणार आहे. तर रात्री तापून फ्रीजमध्ये ठेवलेल्या दुधाला जाडसर अशी साय येते आणि हे आपलं घरचं दूध आहे, घरच्या म्हशीचं, गावाकडून येतं 2-3 दिवसाला एकदा. तर 2 भगुण्यामध्ये मी वेगळं वेगळं तापवलेलं आहे. एकाच म्हशीचं आहे, पण भगुणे फ्रीजमध्ये ठेवणं काढणं जड जातं म्हणून अलग अलग तापवलेलं. तब्येत बरी नाही. आतल्या रूममध्ये आहो समर्थ सम्राट झोपलेले आहेत. अलाराम वाजलेला आहे. आहोला उठून लवकरच जायचं आहे, तर ते अगदी 2-4 मिनटामध्येच आता उठून गावाकडे जाणार आहेत. ते हल्ली आता जिमला जातात दररोज, तर जिमला जाण्यासाठी ते लवकर उठून जातात. आणि मी माझ्या कामाला लागले, कारण तब्येत बरी नसल्यामुळं वेळ जास्त लागतो. उठत बसत थोडंसं बसायचं, परत करायचं. एवढी कणकणी आणि अशक्तपणा आलेला आहे. माझ्या चेहऱ्यावरच तुम्हाला दिसत असेल की मी तोंडानं श्वास घ्यायले, नाक माझं पूर्ण पॅक झालेलं आहे. आणि वातावरण तर एवढं खराब आहे गावाकडं. माझी तब्येत बरी ही जी झाली ती फक्त माझ्या हातानं झालेली आहे.
दारं खिडक्या सगळं पॅक करून घेतलं तरी असं एकदम बर्फात हे केल्यासारखं वाटतं वातावरण.
तर मी दही आणि चिवडा पण खाल्लेला, वरच मी साठलेल्या पाण्यात शेततळ्यात पवलेली, परत गावाकडलं पाणी, परत इकडं आली इकडलं पाणी, हे माझं चालूच असतं. तर आता इथं मी माझे टॉन्सिल फुगले मेन म्हणजे, तर ते आता इथं मी गोळी खाल्लेली आहे. रात्री बी खाल्ली होती, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर मी ब्रश केलेला आहे, एनर्जी ड्रिंक पण पिलेली आहे, त्यामुळे मी आता इथं टेस्क्यूची गोळी खाल्ली ऑरेंज फ्लेवरची आणि दूध ठेवलेले आहेत तापायला. तोपर्यंत चला आता बाकीची तयारी करून घेऊया, कारण समर्थ स्कूलला जाणार आहेस. स्कूल 2 दिवसापासून चालू झालेला आहे. थंडी भरपूर असल्यामुळं त्याला मी एकदम पहिलं मी त्याला लवकरच उठवायचे आणि तो उठायचा. आता उठला तरी मी त्याला उठू देत नाही. तर मी काय केलं इथं समर्थ सम्राटसाठी दूध काढून घेतलं आणि दोन्ही भगुण्यातलं एकाच भगुण्यात केलं, कारण साय काढली आणि दोघांसाठी 2 ग्लास काढल्यानंतर दूध कमी झालं, त्यामुळं एका ग्लासमध्ये काढून बाजूला ठेवलं आणि एकत्र केलं. आणि थोडंसं अगोदरचं दूध होतं तेही मी तापायला घेतलं. तर सकाळी उठल्यानंतर छोट्या छोट्या कामापासून मी माझ्या रुटीनला सुरुवात करते. दूध ते तापून झाल्यानंतर मी परत बाहेर आले. तर आता वाजलेले आहेत 6, म्हणजे 1 तास माझा टायमिंग गेला. आणि मी परत येऊन मोबाईलवर थोडंसं शॉर्ट अपलोड करणं किंवा कमेंटचा Reply, तोपर्यंत माझी परी उठून आली.
Good morning. लाडू उठली, उठले उठले लाडू पप्पाला हुडकते. पप्पा तर 5लाच गायब.
माझी लालूली उठली ग, लय लवकर उठते लालू माझी.
लाडूला मी परत नेऊन झोपवलं, दूध दिलं तिला कोमट केलेलं आता, आणि मी लागले माझ्या स्वयंपाकाच्या तयारीला. तर अगोदर ठेवते मी आंघोळीसाठी समर्थला पाणी. तर मी दररोज 2 भगुण्यामध्ये पाणी ठेवते, त्याला एक भगुणा आणि मला एक भगुणं. आणि कधी मोठं भगुणं जास्त तापलं तर ते दोघं करतात, समर्थ सम्राट आणि मी एका भगुण्यात. तर आज मी आंघोळ न करता स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण माझी तब्येत एवढी बरी नाही की ताप पण आहे मला, भरपूर गोळ्या खाऊन ही मला काय कमी वाटलेलं नाही. तर कणिक मळून घेते आणि परत करते भाजी. तर समर्थ जो सांगतो तेच भाजी मी त्याच्यासाठी करते. तर मी 5ला उठल्या उठल्या आधी मटकीची डाळ भिजवली होती. मी विचार केला होता की आहोला ही गावाकड आहो नणंदबाईला दोघाला पण चपाती आणि डाळ करून द्यायची, कारण शेंगा काढायचं काम चालू आहे, त्यांना स्वयंपाक करणं होत नाही. पण झालं असं की आहो जिमला जाण्यासाठी 5 वाजताच गायब झाले, त्यामुळे मी त्यांना डब्बा नाही देऊ शकले. तर दिवस होता बुधवारचा आणि मी तर हे खात नाही, चपाती खात नाही. समर्थ आणि सम्राटपुरतीच मला चपाती बनवायची आहे. तर तो खातो आणि थोडीशी डब्याला घेऊन जातो. जर शिल्लक राहिली तर दिवसभर सम्राट खातो दूध चपाती, किंवा मग अशीच चपाती गरम गरम खातो, किंवा समर्थ आल्यानंतर खातो जर शिल्लक राहिलेली असेल त्याला खाऊ वाटलं तर. तर आता इथं मी मोजून फक्त 2 चपात्या बनवलेल्या आहेत. तर एक चपाती मी थोडीशी बारकी बनवते आणि एक चपाती मी थोडीशी जाड बनवते, कारण की ती डब्याला एवढीच दे तेवढीच दे असतं. आणि थोडी जाड बनवली म्हणजे काटापर्यंत फुगती पण घुसघुशीत छान राहते. पण तो 11 साडेअकराला जेवतो स्कूलमध्ये, त्यासाठी. आणि टम्म फुगलेली चपाती इथं बघा काटापर्यंत निघाली. तर ही त्याच्या डब्यासाठी मी रोजच असं करते, कारण तो 1-1.5 चपाती नेत नाही, त्यामुळं एकच. परत या ठिकाणी मी वल्ल्या शेंगा आपलं काढायचं चालू आहे. तर ते शेंगा सोलल्या, तव्यावर भाजल्या, अर्ध्या भाजल्यानंतर त्यात तेलाची धार टाकली आणि वरून थोडंसं चिमूटभर लाल तिखट आणि चिमूटभर मीठ टाकलं आणि त्याच्या खाऊच्या डब्यामध्ये मी आज त्याला दिलं. तर तुम्हीही तुमच्या मुलाला खाऊच्या डब्यामध्ये असं घरगुती पद्धतीचं काहीतरी देऊ शकता. म्हणजे फरसण कुरकुरे मुरकुरे देण्यापेक्षा हे आपलं घरगुती गावरान कधीही छान. आणि तो स्कूलमध्ये जाताना किंवा येताना मित्रासोबत शेअरिंग करूनच खातो खाऊचा डब्बा. आणि हे बघा असे भरलेले आहेत मी शेंगदाणे.
बाय.
त्यानंतर माझं बाळ निघालेलं आहे शाळेला. तर मी आज गेलेली नाही, माझी तब्येत बरी नव्हती, मी आंघोळ केली नव्हती, गाऊनवर होते म्हणून.
दादा कसं दिसतंय ना?
तो एकटाच गेला.
दादा तुझा फ्रेंड आला बघ.
माझ्या 2-3 मैत्रिणी रोज स्टॉपला जातात, तर त्या त्याला घेऊन जातात, त्यामुळे मी त्याला पाठवलं.
आणि मी आता तूप बनवते. हे बघा, अर्ध काल बनवले, अर्ध आत्ता बनवते.
तो 2-3 दिवसापासून मी साय गोळा करून ठेवले होते आणि दिवाळीला जाताना मी माझं मिक्सर गावाकडे घेऊन गेले होते. तर हे माझ्या बाजूच्या मैत्रिणीचं मिक्सर आहे, तर तिच्या मिक्सरवरती मी साईचं तूप बनवायला घेतलं, कारण राहिलं की राहून जातं. मी गावाकडे गेले तर ते तूप बनवायचं माझं तसंच राहतं, त्यामुळं मी सकाळ सकाळी तूप बनवून घेतलं. थंडीचं तूप छान घट्ट होऊन येतं. जर 12-1 वाजले तर तूप दुपारी पातळ होतं, लोणी तूप निघत नाही. लगेच हातासारखं भांडे धुवायला घेतले. गरम पाण्यानं तुपाचे आणि दुधाचे सगळे भांडे धुवून घेतले आणि मग बाकीचे भांडे. तर आज अगोदर सगळे कामं करून घेतले आणि मग स्वतःकडे थोडंसं लक्ष दिलं, कारण एकदा जर राहिलं तर काम दिवसभर तसंच राहतं. मग त्या अंगावर वज्जा असल्यासारखं वाटतं, माझं हे काम राहिलं आहे, माझं हे काम राहिलं आहे. तूप बनवते या ठिकाणी मी. आजची आपली देवपूजा. 10 वाजलेत, सगळे कामं झाली, लवकरच होते, पण तब्येत बरी नसल्यामुळे थोडा वेळ लागला. देवपूजा. चला आता गीताताईच्या केसाला मेहंदी लावायची, ते मेहंदी लावून घेते.
मेहंदी लावायला बसले पायऱ्यावरती. मेहंदी भिजवली, लाल निशा. काय हुडकते ग सोने? दिवाळीचे डबे काय खायचंय?
या ठिकाणी मी मेहंदी लावत आहे मैत्रिणीला. परत 11:30च्या टायमिंगला जे तूप बनवलेली कढई होती त्यामध्येच मी वरण बनवलं.
कढईमध्येच मी वरण बनवते, तूप बनवलेल्या कढईमध्ये. आणि तूप आहे हे फोडणीला,
त्यात जिरे मोहरी टाकली. माझ्या प्रत्येक फोडणीला मी जिरे मोहरी टाकते, हिंग टाकले आणि एकदम साध्या पद्धतीनं कसुरी मेथी थोडीशी टाकली.
हिंग, कसुरी मेथी,
आणि जी शिजवून घेतलेली डाळ होती तर ते डाळ तर लाल मिरचीचं वरण बनवलं.
लाल तिखट, काळं तिखट, डाळ.
त्यात लाल मिरचीनं कलर येतो आणि तिखट होत नाही, त्यासाठी थोडंसं काळं तिखट टाकलं आणि एक उकळी काढून वरण बनवून घेतलं.
आता मी भाकरी करते.
त्यानंतर बनवते मी
तर आहोनी काय केलंय, गव्हाचंच पीठ दोन ठिकाणी आणले.
भाकरी.
प्रत्येक वेळेस कसं एक ज्वारी एक गहू असते, आणि मी काय केलं, एक गव्हाच्या डब्यात टाकलं आणि एक ज्वारीच्या डब्यात टाकलं. झालं गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ मिक्स. आता ह्याची चपातीची येईना, भाकरीची येईना, चिकट झालं एकदम. चला तर आज ठरवलं की आज हातावर भाकरी करायची, कारण यात अर्ध ज्वारीचं पीठ आहे, अर्ध गव्हाचं पीठ आहे. आणि मी मळली आणि परत आहोला फोन केला, हे काय झालंय? ते म्हणले मी दोन्ही गव्हाचं आणलं, ज्वारीचं आणलोच नाही.
लागल बाळा. आणखीन एवढं पीठ आहे. कारण दह्याचं कढी, मटकीची डाळ आणि भाकरी आजचं जेवण. एकदम साधं असं जेवण आहे. तब्येत बरी नसल्यामुळं थोडंसं.